कथेचं नाव वडाप, लेखक अशोक कोकाटे. गावातल्या खुमात चवदार बातम्यांपासून गल्ली ते दिल्लीपर्यंतच्या राजकारणाच्या सगळ्या बातम्या चवीनं चघळायचं ठिकाण म्हणजे मारुतीच्या देवळाजवळचा पार. आणि पारावरच्या गप्पा म्हटल्यावर हमखास रंगत, रिकामा वेळ घालवायचं एकमेव पाचा. काही जण सुशिक्षित, काही जण अशिक्षित, तर काही जण नातवंड खेळवायला आलेली म्हातारी, हार होणारी माणूस, पारावरल्या चर्चेचा अध्यक्ष, विनोदाचा चुटका मारायचा आणि एखाद्याची मापं काढत बसायचं. शिकलेल्या लोकांनी अडाण्या लोकांना नावं ठेवायची आणि अडाणी लोकांनी शिकलेल्यांच्या वर्मावर बोट ठेवायचं. मग इथं कशाला बोंबलत बसलाया? शिकलेल्यांची मोठी अडचण व्हायची. त्यांना भांगलण येत नाही, वजं उचलत नाही, म्हशी धुवायची लाज वाटती या. संभ्या, हायब्या, केऱ्या हे अडाणी, पण फडात कामाला, जेमतेम हंगामी पगार, डोरासनी वाड, गुरात गुळाची शिरणी, गरज पडल्यास गुराळ मालकाकडून उचल, हंगामी धंदा का असेना, पर झकपक कपडे घालून जत्रेवर हिंडायला मोकळे असायची. बाळ्या, वशा ही ग्रॅज्युएट असलेली, नोकरीसाठी आमदार खासदारांच्या बंगल्यांच्या पायऱ्या झिजवून नाद सोडलेली आणि पारावर बसलेली. भरती नाही, क्वाल नाही, वशिला नाही, पैसा नाही, म्हणून नोकरी नाही. यापेक्षा त्यांच्याकडे उत्तरच नव्हती. प्रत्येक इलेक्शनला वशा पुढाऱ्यांच्या सभेत भाषण करायचा, लोकशाहीची तत्व लोकांना पटवून सांगायचा आणि इलेक्शन झाल्यावर पुढाऱ्यांच्या राजेशाही थाट बघत बसायचा, पुढाऱ्यांची पडल्यास असलेली कामं करायचा. आता त्यांचा पार कंटाळा आलता म्हणून नाद सोडलेला आणि दोस्त मंडळीत पारावर बसलेला. पारावर बसून जगाच्या गप्पा मारायचा आणि घरात जाऊन गप गुमान खायचा. तान्या बारावीत इंग्रजीत नापास, बाळ्या दोन वेळा दहावीला सगळ्याच विषयात नापास, म्हणून त्यानं शाळा सोडली होती. केशा एस वाय बी एला, भाग्या टी वाय बी एला. त्याला माहिती होतं की आपण वशासारखं सुशिक्षित बेकार म्हणून फिरतच राहणार आहे. तरी पण अभ्यास जोरात करीत होता. केरा लय बेरका, अडाणी, पर शिकलेल्यांची बराबर खुळ्यात काढायच्या. तो म्हणायचा, अरे लेकाच्यानो, अरे काहीतरी काम धंदा करा लागा, नाहीतर ना तुमची लग्न सुधीक होणारच नाही ती. हा, आणि मी म्हणतोय ना ते खरं होणार आहे. कोण रे तुम्हाला रिकामटी एकड्यासनी पोरे देणार आहे? हा, नुसती येडी लका हे.
एका अर्थानं केऱ्याचं खरंच होतं, पण करायचं काय? धंदा करायचं म्हटलं तर भांडवल पाहिजे. भांडवल कुठलं आणायचं? प्रत्येकाची पोटापुरती जमीन, वर्षाकाठी कुठं चार पैसे यायचं, तोपर्यंत कर्ज झालेलं असायचं. दूध दुभत्यावर घर खर्च चालताना आईबाला नाकी न यायचं. माहिती असून आंधळ्यासारखं झालेलं सगळं, पण मार्ग काही निघत नव्हता. शेवटी भग्यानं मार्ग शोधला. सुशिक्षित बेकार कर्ज काढायचं, त्याला सबसिडी पण असते, काही प्रमाणात कर्ज माफ होतं. भग्याच्या रूपानं चर्चेमध्ये भगवान अवतरला आणि वशानं निर्णय पक्का केला. सुशिक्षित बेकार योजनेतून कर्ज काढायचंच. आपल्याला पैसे साठवून काय करता येणारच नाही. पैसे नाहीत तर मग साठतीलच कुठलं? अरे बरं, अरे धंदा कुठला करायचा? ताण्या असं म्हणाला. हे तुला खरं सांगू, न्हाव्याचा राहिले म्हणावा तर रोज सकाळी स्वतःची दाढी करतोयाच. केऱ्यानं विनोदाचा चुटका मारला. सगळ्यांनी खे खे करून एकमेकांच्या हातावर टाळी मारून विनोद साजरा केला. पण वाशा गंभीर होऊन म्हणाला, हे लका ए चेष्टाबाज झाली आता. लेखानू निम्मा आयुष्य शिक्षण घेण्यात गेले आपलं, आणि राहिलेल्या आयुष्यात काहीतरी करायला पाहिजे बाबा. हे बघ, गप बसून चालणार नाही. अरे आंजा पंजापासनं आपली माणसं या शेतात मरत आली ती, आई बापन खपले ती, आपण बी असेच इथंच खपायचं का? काय फरक पडणार नाही बघ. आता पातूर आईबाचं हातपाय चालित होतं म्हणून ठीक झालं, पण पुढं आपल्याला गुडघं ठेकायची वेळ येईल बघा. अरे तुझं खरं आहे र, अरे पण धंदा करायचा म्हणजे काय करायचं नेमकं? बाळ्या असं म्हणाला. बघ्यानं एकदम आयडिया सांगितली. ए थांब, बँक ऑफ इंडियातनं सुशिक्षित बेकार योजनेतनं कर्ज काढायचं. ताण्यानं भग्याच्या मांडीवर थाप मारून सांगितलं, ओ भगवानराव, माहिती आहे का तुला बँक ऑफ इंडिया? अरे सिरप्या नाव्याचं कर्ज फिटलं नाही, अरे म्हणून वाटी वस्ताऱ्या सकट खोकं उचलून नेलंय. ए बघ, ए ते लेखा दारुड होतं, ते काय धंदा करीत होतं वय? हा, भग्यानं त्याचं समर्थन केलं. वशानं विषय बदलला. बरं ते जाऊ दे, धंदा असा कुठला आहे की बंद पडला नाही पाहिजे आणि सारखा पैसा येत राहिला पाहिजे. आणि एवढ्यात सर्जानं गाडी उभी केली आणि हाक दिली, चला चला बांबवड बांबवड. आणि वशाची टूप पेटली. बास, धंदा सुचला. वडापाला गाडी घ्यायची. आ अरे ह्योच धंदा आता तेजीत आहे. हा, चार पाच पावलं सुद्धा माणूस चालत नाही. बाळ एकदम असंच म्हणाला, अरे महामंडळाच्या डब्यात कोण बसतो यार? हा, अरे बघ तिकडे जरा, ती कशी लोंबकाळते ती. अरे गाडी जेवढी बसत्यात ना त्याच्या परास दुप्पट बाहेर लोंबकाळते ती.
अरे हा, रोज ताजा पैसा. हा कसा आहे त्यो सर्जा दुसऱ्याच्या गाडीवर ड्रायव्हर आहे, पर लेका रोज संध्याकाळी पाच पन्नास गाळा मारून घरला येतो या. बाळ्यासारखं असं मधात म्हणायचा. अरे पर त्याचं काय वाईट चाललंय, पुढाऱ्यासारखा रुबाबात असतो या. वशानं वडापाचा धंदा फिक्स केला. भग्यान आणि वशानं बँकेची कागदपत्र गोळा केली. सातबारा ना हरकती गोळा केल्या आणि बँकेत सगळी कागद जमा केली आणि वशा वडापचे स्वप्न बघायला लागला. भरपूर पैसा कमवायचा, गाडीचं कर्ज फेडायचं, घरचं कर्ज भागवायचं, लगीन करून थाटामाटात परपंच करायचा, आईला आणि आबाला म्हातारपणी सुख द्यायचं. उभ्या जन्माची मळणी करून वशाला लहानाचा मोठा केला, शिकिवला, त्यासनी इसावा द्यायचा. वशाचं कर्ज प्रकरण हे बँकेनं मंजूर केलं. पाच टक्के रक्कम भरल्यावर बँक गाडीच्या किमतीचा चेक देणार. आता या रकमेला नेमकं काय करायचं? कर्ज मंजूर झालं, पर पाच टक्क्यानं पंचवीस हजार रुपये ते भरायला लागणारच होतं. मोठा प्रश्न उभा राहिला. ज्याच्यासाठी धडपड करायची चाललेली तेच गरज म्हणून पुढं उभा होतं. वशानं आणि भग्यानं बराच वेळ डोकं खाजवलं, पर काय पर्याय निघतच नव्हता. हे बघ, म्हाताऱ्याला विचारूया आपण. भग्या असं म्हणाला. ए लागा भग्या, अरे त्याच्याकडे काय आहे मला माहिती आहे ना वा? वशा असं म्हणाला. तरी पण विचारून बघूया म्हणून दोघांनी म्हाताऱ्याला विचारलं. आबा, कर्ज मंजूर झालं या, पर पहिल्याच्यानं पंचवीस हजार रुपये भरायला पाहिजेत. अरे वसंता, आपल्याला उंदीर सांभाळायला जमायचं नाही आणि तू हत्तीला इशारा द्यायला निघालायस. आपल्या दातावर मांस आहे का? आबा असं म्हणाला. वशाचं डोकं बिनसलं. ओ आबा, मग मी काय असाच गावातनं बोंबलत फिरू का? काय शिकून उपयोग झाला माझा? अरे वसंता, हातरून बघून पाय पसरावं माणसानं. वय वय तेच नडतं या, म्हणून ग्रॅज्युएट होऊन गावात बसलूया. मग आता इलाज काय? हे बघा आबा, मारुती तिथलं ते रान ठेवूया. अरे बर, ते रान देवस्थानातलं आहे. ओ आबा, मग काय होतं या? एके तर नाही ना आपण? भग्यानं मध्यस्थी केली आणि भग्या म्हणाला, ओ लकू तात्या, अहो हातपाय हलवल्या बिगार मार्ग सापडणार आहे का? अरे पोरानो, मला बी पडतं या, पर आपली ताकद तेवढी आहे का? ओ आबा, तुम्ही ग बसा. अहो सरकारी स्कीममधलं पैसे का सोडायचं बरं? त्याच्या मारी सरकारी स्कीमा कागदावर करून पैसे खात्यात सगळेजण. आम्ही तसं तरी करत नाही ना व?
वशा असं म्हणाला, वा बा, हे बघा, अहो पैसे वेळेवर गेल्यावर फिटतं की कर्ज, आणि व्याजदरात पण सवलत असते. भग्यानं मध्ये शहाणपणा केला. अरे पर पोरानो, अरे देवस्थानातलं रान देऊन जमेल का? लखू तात्या असं म्हणाला. अहो मग आबा, शिवारातली दोन कुणगे घाणवत ठेवूया की तिथली. आता मात्र लखू तात्याचं तोंड बंदच झालं आणि मुदत खरेदी कागद करून रान घाणवत ठेवलं. आणि एक दिवस वशाची नवी करकरीत गाडी करा करा ब्रेक दाबीत दारात उभी राहिली. लहान सहान पोरं बाळ, बाया माणसं गाडी ओवाळायला जमली. गल्लीला नव्हे तर अख्ख्या गावाला वशानं धक्का दिला. अरे लोका, त्या लखू तात्याच्या वशानं कमाल केली. लगा लखू तात्याला कवा पायात पायतान मिळालं नाही, पर पोरग्यानं ना हा चार चाकाची गाडी आणली बघ. लखू दादाचा पांग फिटला हा आणि रकमाकाचं दिसू झालं. अरे जे स्वप्नात आलं नसतं ते दारात उभं राहिले. कसं का असं वशा मार्गाला लागला. नऊला उठणारा वशा पहाटे पाचला उठायला लागला. गाडीवर पाणी मारून वासाची अगरबत्ती लावूनच गाडीला स्टार्टर मारायचा. लवकर जाऊन गाडी नंबरात उभी करायचा. जरा जरी उशीर झाला तरी चार पाच नंबरानं गाडी मागं राहायची. मग तर त्या दिवसाचा तो धंदा आत बट्यातच यायचा. चला चला कोकरूड बांबवड बांबवड कोकरूड. वशाचं हे तोंडपाठच झालेलं. तिकिटाचं दर तोंडपाठ झालं. हातात पैसा खेळायला लागला. तशी गाडी पण पळायला लागली. पारावरचा वशा वाऱ्यावर पळायला लागला. पैसा, आकडेमोड, पोलिसाचा हप्ता, बँकेचा हप्ता, डिझेल आणि मेंटेनन्स, सगळा खर्च जाऊन दिवसाकाठी शे दोनशे कसं तरी जमायचं. जुनं वडापवालं वशाचं नवं दोस्त झालं. संध्याकाळची शेवटची ट्रीप जरा नोटाक टाकूनच करायची. पहिल्याच्यानं वशा नाही नाही म्हणायचा, पर वडापचा स्टाफ जमल्यावर बैठकीत नाही म्हणायची खोटी. ए हे बघ, दे तरी नाहीतर घे तरी, या सूत्रानं वशा घ्यायला लागला. त्यात माणुसकी पण असायची. नडी तोडीला हजार बाराशेची नड निघायची. उसनं पासनं घेऊन दिवस ढकलायचं. कशी बशी तडजोड करून बँकेचा हप्ता भरायचा. वडापला गाडी वापरून कामाला निघायची. मिस्त्रीला एक रक्कम पैसे देताना चार दोन दिवसाची मिळकत जायची. टायरी बाद होत आलेल्या, पण तसंच रेमटीत चाललेलं. बँकेचा हप्ता लांबणीवर पडायला लागला. पोलिसांचा हप्ता न चुकता द्यायचा. आर टी ओ साहेब, एस टी साहेब आला की धंद्याच्या नावानं बॉम्बच व्हायची. मध्येच एखादा हवालदार दिवसभर गाडी वर्दीला घेऊन जायचा. मग तर काय, डिझेल स्वतःच टाकायचं, भाडं नाही. रिकाम्या हातानं परत यायचं. भाडं मागावं तर कुठं तरी जादा सीटा म्हणून ते पकडतील, दंड करतील, नाहीतर गाडी सस्पेंड करतील म्हणून गप्प बसायचं.
रान मुदत खरेदी घाणवट, मुदत संपायच्या आत पैसे परत गेलं पाहिजेत. बँकेच्या नोटिसाचा तगादा. एक ना अनेक विचारांचं चक्र डोक्यात फिरत होतं आणि गाडीची चाकं पण तेवढ्याच गतीनं फिरत होती. एक दोन सीटांसाठी वडापवाल्याच्यात भांडणं व्हायची. ग्रॅज्युएट वशा पण परिस्थितीनं वडाप करत होता. कवा एवढ्या कर्जातनं मोकळा होतोय असं त्याला झालेलं. आणि आणि एक दिवस काळाकुट्ट ढग जमलं. जोरात पाऊस पडण्याची चिन्ह दिसत होती. काळवांडून आलेलं. वशानं नेहमीप्रमाणे गाडीचं पूजन करून स्टार्टर मारला आणि मिळेल त्या सीटा घेत बांबोड गाठलं. अगोदरच पाच सहा गाड्या नंबराला. गाडी नंबरात उभी करून वडापवाल्याबरोबर मस्तपैकी एक चहा घेतला. अरे आज काय धंदा होणार नाही असं दिसते लगा. राजू पवारानं विषय काढला. हा, आज जोरात पाऊस पडेल असं दिसतंय. सगळं आभाळ गच्च झालंय. अरे कोण पावसातनं बाहेर पडतो या? गाडी दारात लावून निवांत घरात बसलेलं बरं. पण वशाला हे शक्य नव्हतं. एक दिवस जरी त्यानं धंदा चुकवला तर सगळी गणितं चुकत होती. राजूनं नम्रातनं गाडी बाहेर काढली आणि जनता गाडीच्या पुढं रेमटीत नेली. वशाचा नंबर आला. पावसाची रिपरिप सुरू झाली. पावसामुळं गाडी पण लवकरच भरली. वशानं गाडी सुरू केली आणि एवढ्यात पाठीमागची पण गाडी भरली. वशानं जोरात गाडी सोडली. मागची गाडी पुढे जाऊ द्यायची नाही, नंबर चुकल म्हणून जरा गाडीची लिव्हर दाबूनच धरली. जोरात गाडी सुटलेली. टायर पार गोठा झालेला. रस्त्यावरल्या शेणकटावरनं गाडी चढायची हे त्याला माहिती होतं. तरी सुद्धा वशा गाडी जोरात मारित होता. पुढचा नंबर चुकायला नको आणि मागची गाडी पुढे जायला नको. एखादी दुसरी ट्रिप जादा झाली तर बऱ्यापैकी धंदा होईल. थोडंफार रानावरलं, थोडंफार बँकेतलं ते कर्ज कमी होईल. वशाच्या डोक्यात हिशोबाचं चकार चालू होतं. आणि आणि काय कळायच्या आतच वळणावर गाडीनं तीन पलट्या खाल्ल्या. जोरात किंकाळी आली. आरडा ओरड झाली. कुणाचं डोसकं फुटलं, कुणाचा हातपाय तुटलं. बरीच गाडी खाली अडकली. पाठीमागची गाडी आली आल्या त्यातली माणसं पटापटा उतरली. सगळ्यांनी गाडी उचलली तर दोन बायका आणि तीन गड्यांचा पार छिंदा मेंदा झाला होता आणि त्यात वशा पण. वशाची गाडी उलटली आणि वशा सकट पाच माणसं खलास झाल्याची बातमी वाऱ्यासारखी कोकरोड बांबवडे रस्त्यावर पसरली. सारा वडापवाला ऍक्सिडेंटच्या ठिकाणी जमला. जखमी झालेल्या लोकांना कोल्हापूरच्या सीपीआर मध्ये पळवलं. पोलीस आले. रस्त्यापासून गाडीची टेप टाकून मापं घेतली. पंचनामा केला आणि मढे पोस्टमार्टमसाठी सरकारी दवाखान्यात नेलीत. अपघाती निधन म्हणून पोलिसात नोंद झाली. साऱ्या गावावर शोककळा पसरली. लखू तात्याला आणि रखमाकाला कळू दिले नव्हतं.
पाऊस रिमझिम पडत होता. वडापच्या गाड्यांचा तांडा लकुतात्याच्या दारात उभा राहिला. लकुतात्या बावरला. एकाएकी एवढ्या गाड्या कशापाय आल्या आणि आमची गाडी कुठं दिसत नाही. सारं गाव जमलं. गलीत उभा राहायला जागा नव्हती. चार चौघांनी उतरून वशाला गाडीतनं बाहेर घेतला. तशी रखमाकानं बॉम्ब ठोकली. लकुतात्यानं जमीन धरली. हातानं जमीन वरबाडली. काय झालं, कसं झालं, दैवाचा घाला कसा आला? गावात हाकार माजला. लकुतात्याचं वाईट झालं. एकुलता एक लोक गेला. म्हातारपणी वाईट नशिबानं वाट्याला आलं. लकुतात्यानं जमीन वरबाडली. रखमाकानं छाताड बडवून घेतलं. उभ्या जन्माची मळणी करून वशाला झाडासारखा गडी केला आणि आता डोळ्यापुढं ते झाड आडवं पडलेलं. बाया माणसाने रखमाकाला आणि बापय्याने लकुतात्याला सावरून धरलं होतं. पाऊस पडतच होता. उघडायची चिन्ह दिसत नव्हती. जांजड पडत आलेली. डोळ्याच्या उजेडानं पुढचा क्रियाक्रम आवरायचा म्हणून भावकीच्या माणसाने लाकूड फाटा मसन वाट्यात पोचता केला होता. आता पावसातनं तिरडी कशी न्यायची म्हणून एक वडापवाला म्हणाला, हे बघा असं करा, ठेवा माझ्याच गाडीत आणि तशी तिरडी जाऊया आपण घेऊन. आणि तसंच केलं. वडापाच्या गाडीत तिरडी ठेवली. वडापाच्या गाड्यांचा तांडा मसनवाट्याकडे निघाला. परिस्थितीला लाजीम होऊन वडाप करणाऱ्या वशाचं पण वडाप झालं होतं, वडाप झालं होतं, वडाप झालं होतं.